देव सगळे घासणाऱ्या मैत्रिणींनो आज मी, त्यामुळं ह्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि सातेसरातून खूप घाण झाल्यामुळे मी काय केलेलं आहे तर आंबट दही, मीठ आणि लिंबू पिळून त्यामध्ये सातेसरांना आधी लावून ठेवलेलं आहे ते मिश्रण, आणि त्यानंतर ते धुवून मग पितांबरीने घासणार आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा विषय काय आहे तर वास्तुशास्त्र आणि घर. असं म्हटलं जातं की बघा वास्तुशास्त्रानुसार घर असावं, बरोबर आहे, वास्तुशास्त्रानुसार घर असावं, पण हे कितपत योग्य आहे? कारण आत्ता सध्याच्या युगामध्ये लोकांना राहायला घर नाही किंवा जागासुद्धा मिळेना झालेत बघा आता. तर अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार घर म्हणजे हो होऊ शकेल का, हा एक प्रश्नच आहे खरं म्हणजे. आता समजा सिटी लेवलला तर हे काही शक्य नाही, पण खेडेगावात भरपूर जागा असते किंवा शेती असते, शेतामध्ये वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घर बांधला तर चालू शकतो. पण सिटी लेवलला कसं, सिटी लेवलला लोक आजकाल हे बघायला लागले की कसं पण होऊन दे, खरं घर हे होऊन दे, कारण की एवढी महागाई वाढली, एवढे जागेचे दर वाढल्यात आणि सेविंग तर म्हणाल तर अजिबात काय होत नाही ह्या महागाईमुळे. तर मग घर कसं होणार? त्यामुळे कसं पण होऊन दे, खरं घर होऊन दे. मग तिथं आपण काय म्हणजे अडला हरे आणि गाढवाचे पाय धरे म्हटल्यासारखं तिथं आपण वास्तुशास्त्र काय बघत नाही, मग ते कसं पण असून दे आपण घेतो. मग हे कितपत योग्य आहे? वास्तुशास्त्रानुसार घर असावं, त्याचे फायदे होतात, पण आता नसेल तर काय करायचं, हे पण एक म्हणजे अवघडच गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य माणसाला शक्य नाही आहेत, कारण समजा जर तुमचं नसेल आणि जर तुम्हाला त्याच्यावर तोडगे पण करायचे असले तर मग त्याला खूप खर्च येतो, लक्षात ठेवा. म्हणजे भरमसाठ ती लोकं जी करून देणार असतात ती खर्च सांगतात, ती सर्वसामान्य माणसाला प न परवडण्यासारखा तो खर्चसुद्धा असतो. त्यामुळे शेवटी काय म्हणायचं की म्हणजे मनी नाही भावान देवा मला पावा असं होतं. त्यामुळं मांडलं तर सगळं आहे, मांडलं तर काहीच नाही. मांडलं तर आपण एखादा रस्त्यात दगड पडलेला असतो त्यालासुद्धा देव मानू शकतो आपण, तसंच आहे. त्यामुळे मला तर म्हणजे थोडं पटतं पण थोडं पटत पण नाही. भरपूर लोकांना त्याचा अनुभव येतो, काही नाही येत पण नाही. पण आपल्याला जे योग्य वाटतं ते करणं आणि रिकाम होणं. हां, त्यातल्या त्यात जर काय होत असेल तर करून रिकाम. आता मी माझ्या घराच्या बाबतीत तुम्हाला दाखवते, वास्तुशास्त्र म्हणतात पण माझ्या घराच्या बाबतीतच मी तुम्हाला दाखवते की काय काय प्रॉब्लेम आहेत. आता माझा जो मेन दरवाजा आहे तो दाखवते तुम्हाला, तो कोणत्या कोपऱ्यात आहे.
तर मैत्रिणींनो, माझ्या घराची ही बाजू, आता ही टी व्ही लावलेली ही बाजू आहे, ही पूर्व आहे आणि ही पश्चिम आहे. तर दरवाजा आमचा इथे आहे, बघू शकता तुम्ही. तर ही दिशा कोणती येते माहिती आहे? ही उत्तर दिशा येते, म्हणजे कोपरा कोणता येतो तो ईशान्य येतो. तर हे बघा, हा कोपरा आहे तो ईशान्य कोपरा आहे. हे बघा, ही टी व्ही लावलेली बाजू बाजू आहे ही पूर्व आहे आणि ही उत्तर आहे आणि हा कोपरा आहे तो ईशान्य कोपरा. म्हणजे जिथं देवघर पाहिजे तिथं आमचं काय येतं तर दरवाजा येतो. मग कसं करायचं सांगा, पर्याय नाही आहे खरं. हा इथे दरवाजा आहे, हा ईशान्य कोपरा आहे. त्यानंतर म्हणतात बघा की बाथरूम वगैरे सुद्धा आग्नेय कोपऱ्यात असू नये, पण आमचं बाथरूम आग्नेयच कोपऱ्यात आहे. काय करायचं, पर्याय नाही आहे. आग्नेय कोपऱ्यात मी दाखवत तुम्हाला. तर इथे आमचं बाथरूम आहे, हे आग्नेय कोपऱ्यातच बाथरूम आहे. इथं खरं म्हणजे स्वयंपाकघर पाहिजे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही पूर्व दिशा आहे, तर ह्या बाजूनेच इथं पुढं आमचं असं हे बाथरूम आहे. हे पहा, इथं आमचं असं हे बाथरूम आहे. म्हणून मी काय केलेलं तर एवढाच लाल कलरचा ऑइल पेंट मारलेला, सांगितलेलं त्यांनी वास्तुशास्त्रानुसार, पण तो सहा महिन्याला मारावा लागतो आणि सहा महिन्याला निघून जातो, म्हणून मी तो ऑइल पेंट असा मारलेला होता बघा, तो तो निघून गेलेला आहे आता. परत त्यांनी काय सांगितले आम्हाला, एक लाल बल असा लावून ठेवायला सांगितलेला, दिसतो का तुम्हाला? तो आग्नेय कोपरा आहे, त्यामुळे तिथं लाल बल असा त्यांनी लावून ठेवायला सांगितलेला आहे. हे बघा, त्यामुळे आम्ही तो बल तिथं लाल लावून ठेवलेला आहे. आणि ही जी तार दिसते बघा तुम्हाला, ही ही अशी तांब्याची तार त्यांनी ह्या कोपऱ्याला लावायला सांगितलेली होती, ती सुद्धा आम्ही लावलेली आहे. देवघराच्या बाबतीत म्हणला तर हा हॉल केलेला आहे आणि हॉलमध्येच आम्ही अशी ही भिंत घातलेली आहे. आणि इथून आत आले की मग असं देवघर आम्ही केलेलं आहे. म्हणजे त्या एक जेणेकरून देवघराचं कसं होईल तर पूर्व पश्चिम होईल, म्हणजे एकतर आपलं तोंड देव पुजताना पूर्वेला होईल किंवा देवाचं तोंड तर पूर्वेला होईल असं केलेलं आहे. म्हणजे आमचंच तोंड पूर्वेला होतं, देवाचं पश्चिमेला तोंड होतं. अशा पद्धतीने आम्ही देवघराची पण रचना केलेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आमच्या पद्धतीने आम्ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी कसं असतं बघा, जागा ही व्यवस्थित आगळपगळ असली की माणसाला सगळं करता येतं आणि एकतर अडचणीची जागा आहे, त्यात काही करता येत नाही. जेवढं शक्य होईल तेवढं केलेलं आहे. देवघर आमचं इथे आहे आणि हा जो कोपरा येतो हा बेडरूमचा येतो.
पण इथं बेडरूम करणं आम्हाला शक्यच नाही आहे, त्यामुळं कारण इथं देवार आहे, मग बेडरूम कसं करणार असं आहे. ह्या कोपऱ्यात संडास बाथरूम पाहिजे, कारण हा वायव्य कोपरा येतो, पण पर्याय नाही आहे शेवटी. आता स्वयंपाकघराच्या बाबतीत म्हटलं तर मैत्रिणींनो पाठीमागच्या बाजूला बाथरूम वगैरे आहे बघा, म्हणजे बाथरूम आमचा आग्नेय कोपऱ्यात आहे. म्हणून मी काय केलेलं आहे तर इथून आत येण्यास वाट होती, तर हे मी पॅक करून इथं स्वयंपाकघर असं बनवलेलं आहे आमचं, म्हणजे जेणेकरून त्याच बाजूला असं होईल असं आम्ही ते स्वयंपाकघर बनवलेलं आहे. आणि वर एक सूर्याची मी प्रतिमा लावलेली आहे. शेवटी पर्याय नसतो, त्यामुळे आपल्याला आहे त्यात ॲडजस्ट करावं लागतं. आता बाथरूमच्या बाबतीत आम्ही तसं केलेलं आहे. आता बाथरूमच्या बाबतीत तुम्ही बघितला तसं केलेलं आहे आम्ही. ऑइल पेंट मी खालून असा मारलेला आहे आणि परत वरून ती अशी तांब्याची तार त्यांनी मारायला सांगितलेली. तर तसं ते पण मी का केलं सांगतो. अग्नी आणि पाणी हे विरुद्ध आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आग्नेय कोपऱ्यात चालतच नाही पाणी पडणं, पण त्याच्यावर उपाय म्हणून, कारण मी आम्ही ह्या घरात मी ज्यावेळी आले त्यावेळी खूप आजारी पडले मी तीन चार महिने, म्हणून दवाखाना करून मी थकलो. मग शेवटी विचारताना तो दोष निघाला, मग आम्ही ते केलं. केल्यापासून जरा बऱ्यापैकी आहे फरक. खरं मी एक सांगते, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सगळं करावं असं म्हणतात, पण आता काय करणार, पर्याय नसतो, लक्षात ठेवा. ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याजवळ पैसा आहे आणि आपण खाली जागा घेऊन घर बांधलो तर वास्तुशास्त्रानुसार काही करू शकतो. आता आम्ही दुसऱ्या मजल्यावर आहे तर काय करणार. शेवटी एक भटजी काय म्हणले की तुमच्या त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये पाणी पड म्हणजे पडून चालत नाही, पण तुमचं पाणी तिथं थांबत नाही, कारण ते नळातनं दुसऱ्या मजल्यावर असल्यामुळं नळातनं खाली जातं, त्यामुळे तुम्हाला एवढा प्रॉब्लेम त्याचा येणार नाही असे म्हणले ते. पण दवाखाना हा आम्हालाच लागला. आता खाली जे आहे त्यांचं पण बाथरूम आग्नेय कोपऱ्यातच येतं, पण त्यांना नाही लागला दवाखाना नाही, पण त्यांना कसलंच काही नाही. म्हणजे असं असतं, एकेकांना ते हे होतं म्हणजे लागू पडतं, एकेकांना पडत नाही. त्यांचं पण आता ह्या लाईनची जेवढे आहेत वरती पण आहेत, वरती काय राहायला नाही आहेत, पण खाली जे आहेत त्यांचे त्यांना तर म्हणजे कसला काय हे झालं नाही, त्रास झाला नाही, पण आम्हाला तो जाणवला. असं असतं म्हणजे वास्तुशास्त्र कितपत पाळायचं किंवा नाही पाळायचं, आणि पाळायचं असलं तर सगळ्या गोष्टी त्या शक्य झाल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. आपल्याला करणं तोडफोड हे ते म्हणलं तरी पण त्यात खूप नुकसान पण होतं. त्यामुळे मी काय तोडफोड केलीच नाही, जसं आहे तसं ढकलत आणले आतापर्यंत. आणि आहे म्हणजे काय एवढा काय त्रास नाही आहे, फक्त या कोपऱ्याचा जरा त्रास होता तो आम्ही दूर केलेला आहे. त्यांनी आम्हाला एक यंत्र पण दिलं आहे बघा इथं लावायला, वर दिसतंय का हे बघा इथं वर दिले, हे बघा हे यंत्र आहे, हे त्यांनीच दिलेलं आहे लावायला. म्हणजे बाथरूम आमचं इथनं चालू होतं तर बरोबर ते यंत्र दिलं. परत त्यांनी पाच प्रकारची अशी धातूचे हे पण दिलेले आहेत, असे गोल गोल, म्हणजे आपलं पोवळा असेल असं मोती असे धातूचे दिलेले. त्या कोपऱ्यात पूर्ण असं ते पुरायचं होतात. आम्ही ड्रिल मशीननं होल पाडून ते पाच ठिकाणी पुरलेलं आहे. असं सगळं आम्ही ते केलेलं आहे. पण एक एकदा प्रश्न येतो, सगळेजण म्हणतात की वास्तुशास्त्रानुसार घर असावं, वास्तुशास्त्रानुसार घर असावं, पण असावं बरोबर आहे, पण पर्याय नसेल तर काय करायचं असं आहे. सगळ्या गोष्टी प एक तर पैसा पण पाहिजे मोडतोडसाठी, आणि दुसऱ्या मजल्यावर असल्या आपण कसं करणार असं असतं. खाली असेल तर माणूस काहीही करतं, लक्षात ठेवा, पण वरती असलं जागा अडचणीची असली तर. आणि मला तर शक्यतो वाटते की म्हणजे खेडेगावात हे पॉसिबल आहे, पण सिटी लेवलला अशक्य आहे, लक्षात ठेवा. काय सिटी लेवलला जगणं मुश्किल झालेलं आहे लोकांना, पोट भरून खाऊसपर्यंत बास झालेलं आहे, आणि बाकीचं आणि कुठलं काय करतात. शेवटी जे इथं आहे ते तर काय चुकलेलं नाही. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत अकरा ते साडे अकरा. श्री गेलेला आहे शाळेला आणि मी पण जाणार आहे आता दुकानात. आज माझा उपवास आहे, आज सोमवार आहे. ओम नमः शिवाय सगळ्यांना. आणि आजचा विषय काय होता माहिती आहे का, वास्तुशास्त्र योग्य की अयोग्य. कारण माझ्या घरावरून तुम्हाला मी सांगते अयोग्य आहे की योग्य आहे. शेवटी प्रत्येकाच्या मानण्याचा किंवा न मानण्याचा श्रद्धेचा भाग आहे. पण मी माझ्या घरातली पूर्ण माहिती तुम्हाला वास्तुशास्त्राची, म्हणजे मी केवढं कितपत म्हणजे जेवढं करता येईल तेवढं केलेलं आहे. आणि त्यातनं म्हटला तर मला थोडाफार फायदा झालेला आहे, थोडाफारच झालेला आहे, जास्त काय झालेलं नाही. तर मी जास्त काही केलेलंच नाही, थोडंच केलेलं आहे सोडा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. कमेंट करत जावा, लाईक करत जावा. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं कमेंट करणं विसरतं, तर प्लीज तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. लाईक आणि कमेंट करत जावा. आणि मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकत असते, शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघत जावा. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करत जावा. लाईव्हसुद्धा मी घेत असते बघा, ज्यांना शक्य असेल त्यांनी लाईव्हलासुद्धा येत जावा.
चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.